आता दोन मिनटं मी जे बोलतो कोणी बोललो का शांततेत राहायचं. मागील वर्षी समृद्धी साखर कारखान्याने मांजरापेक्षा फक्त एकोणतीस रुपये कमी, मराठवाड्यात मांजराने रेट दिला सर्वात जास्त तीन हजार रुपये. त्यानंतर समृद्धी साखर कारखान्याने एकोणतीसशे एकाहत्तर रुपये दिले. ती काही कोणत्या संघर्ष समितीची मागणी नव्हती, पहिली एक फॅक्ट, बरोबर आहे ना. शेतकऱ्यांची मागणी होती दोन नंबर. ते काय होती, ती होती एफ आर पी, बरोबर आहे. आणि त्या एफ आर पीनुसार मागच्या वेळेस जेव्हा सुप्रीम कोर्टात राजू शेट्टी, हायकोर्टात राजू शेट्टी गेले, दोन मॅटरवर त्या ठिकाणी विषय चालला होता अगोदर की त्या त्या वर्षीची एफ आर पी पकडायची का मागच्या वर्षीची एफ आर पी पकडायची, बरोबर आहे. मग कोर्टाने सांगितलं तुम्ही यांना मागच्या वर्षीची एफ आर पी पडून पकडे पकडून पैसे द्या. आमची एकोणतीसशे एकाहत्तर आली, जी रिकव्हरीमुळे आली, बरोबर आहे. ती काय कोणाच्या याच्यामुळे नाही आली. चांगला ऊस आला, कारखान्याने योग्य नियोजन केलं, योग्य वेळेत गाळप केलं आणि चांगली रिकव्हरी त्याला मिळाली. त्यामुळे एकोणतीसशे एकाहत्तर रुपये भाव आपण विक्रमी देऊ शकलो. दुसरा मॅटर, भारतात असं एकमेव पीक आहे की ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचं ह्या ठिकाणी प्रोटेक्शन आहे. जर तुम्ही एफ आर पी देऊ शकले नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी कारखाना विकून सुद्धा शेतकऱ्याला पैसे द्यावा लागतात. हे तुम्ही पाहिलेले उदाहरण आहे. त्याच्यामुळे इथं संघर्ष तुमचा आहे, मान्य आहे आम्हाला, काय हरकत नाही. पण तुम्ही मागच्या वेळेस माझ्याकडे आलात का संघर्ष करत नाही, तरी मी तुम्हाला एकोणतीसशे एकाहत्तर भाव दिला. आणि तुमचेच कार्यकर्ते जे का परवा तुमचं तीर्थपुरीचं मी बघितलं तो फडतारे, मी त्याला फोन करून म्हणलो का रे बाबा तू बाहेरच्या ठिकाणी माझं रेप्युटेशन सांगतो, बघा तिकडं समृद्धीचा किती रिकव्हरी आहे, बरोबर आहे की नाही, तिला किती भाव दिला. आणि इथून माझे कारखाने बंद पाडायचे, माझे म्हणजे शेतकऱ्यांचे, आणि शेतकऱ्यांचे कारखाने बंद पाडणं किंवा काही करणं ही भाषा त्या ठिकाणी केल्या जाते. तिथल्या लोकांनी किती भाव दिला, सत्तावीसशे पन्नास.
साहेब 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 नाही नाही साहेब, ऐका ना, कारखाने बंद हे वापरू नका.
एक एक मिनिट मी बोलतो नंतर ऐकून घ्या.
शेतकरीचे आहेत बंद बंद मानणारे, मागणी करणारे शेतकरी साहेब,
अरे नंतर मी ते ऐकून,
ऐकून घ्या ना माऊली,
बंद पाडलेले लागतात.
अरे ऐकून घे रे बाबा, तुझं ऐकून घेतलं ना मी, तुला बोलायला संधी दिली ना.
थोडं घ्या, ऐकून घ्या ना.
मदत कोण नाही का बोलू, ते दोघीलाच बोलून द्या.
हा
बर बर, थांबा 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 थांबा.
मला मला एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक
मामा, त्यांचं हो द्या कंप्लीट, मग तुम्ही सांगा.
माझं म्हणणं ऐकून घेणार आहे का तुम्ही?
त्यांचं हो द्या, तुम्ही बोला.
अ, अंकुश मामा, अ.
चला,
चर्चा आपण घनसावंगी बंगल्यावर करू, बंगल्यावर करू माऊली, चला तुम्ही त्या दोघांना बोलू द्या, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय?
थांबा.
वेळ लागेल, निवांत बरं नाही.
थोडे राहिलं, थोडं राहिलं,
दोघं बोला साहेब तुम्ही.
हा
निवांत तुम्ही दोघं जणच बोला. नाही नाही, इथे उभा राहून नाही चर्चा होणार. चला घनसावंगी बंगल्यावर चला माऊली, एक तास वेळ देऊ आपण.
म्हणजे काय म्हणणार बा?
माऊली साहेब बोलताय ना, तर त्यांनाच बोलू द्या ना दोघांना.
हा, दोघ जणांना बोलू द्या ना.
तिथं सविस्तर चर्चा करू. इथं इथं योग्य नाही, इथं थांबा, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
मदत कशाला एक लागलं?
हे बघा, एक स्पष्ट भूमिका अशी आहे की आपण अं, भाषणाच्या दरम्यान देखील जर आपण सगळे व्हिडिओज बघितले असतील की भैया, तर भाषणाच्या दरम्यान देखील आपण सांगितलं की आपला कारखाना आल्यामुळे स्पर्धा वाढलेली आहे.
दोघ जण बोलते, दोघ जण.
म्हणजे अतिशय संतुलित बोललेलं आहे, कोणाविषयी वाईट वंगाळ
आणि त्यांचं अभिनंदन मी केलं.
मी बघा मला
ऐका, ऐका, अभिनंदन, ऐका ना
तुमचं अभिनंदन मी
त्याच्याशी मी माझे
ऐका ना, ऐका ना, ठीक आहे,
केलेले आहे आम्ही.
अरे एक मिनिट बाबा
एक एक
असा व्हिडिओ
ऐक ना
एक
एक एक.
ए माऊली, मी काय बोलतो पूर्ण ऐकून घ्या.
आता याच्यात फक्त आमचं काय म्हणणं आहे साहेब?
एकोणतीसशे वर त्याच्या मागच्या वर्षी एक भाव गेला, तो समृद्धी साखर कारखान्याने दिला. एकोणतीसशे पन्नासचा भाव गेला, समृद्धी साखर कारखान्याने दिला. एकोणतीसशे सत्तर गेला, समृद्धी साखर कारखान्याने दिला. तुम्हाला एकच सांगतो मी, आमचा भाव मराठवाड्यात अतिशय चांगला.